श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत नाचणीचे सूप. तर सूप हा प्रकार सर्वांनाच खूप आवडतो आणि तो पोटभरीचा सुद्धा असतो. जरी सूप पिलं तरी तुम्हाला रोजच्या जेवणाची इच्छा होत नाही कधी कधी. तर चला पाहूया आपण नाचणीचं सूप. तर थंडीसुद्धा खूप वाढत चालली आहे आणि म्हणून संध्याकाळच्या वेळी असं हलकं फुलकं सूप प्यायला खूप छान वाटतं. तर इथे नाचणी मी घेतली चार ते पाच चमचे आणि माझ्याकडे सर्व पीठं असल्यामुळे मी थोडी थोडी पीठंसुद्धा घेतली. बेसन, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लावर, ज्वारी, बाजरी अशी थोडी थोडी घेतली की चवीसाठी. त्याने कसं होईल, सगळी चव वाढेल. नुसती नाचणी म्हटलं की एक वेगळा वेगळी चव असते आणि सर्व पिठं आल्यावर एक वेगळी चव लागेल, म्हणून मी माझ्याकडे होती म्हणून मी पिठं घेतली. तर ही पिठं तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता, कच्ची न घे कच्ची न घेता. तर ते त कढई तापत ठेवली आपण, त्यामध्ये थोडंसं आपण जिरं घातलं. या तेलाऐवजी तुम्ही बटर वापरू शकता, तूप वापरू शकता. तर मी इथे थोडंसं तूपच घेतलेलं आहे आणि इथे आपण ती पिठं सर्व पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे तीन जणांसाठी मी बनवते, तर या प्रकारे तुम्ही जास्त माणसं असेल तर जास्त पिठं घ्या, पिठाचं प्रमाण वाढवा आणि पाणीसुद्धा तुम्ही थोडं जास्त घाला. तर तीन जणांसाठी म्हणून मी एवढं घेतलेलं आहे. अशा प्रकारे ह्या गुठ्या न होऊ देता आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थंड पाण्यातच तुम्ही मिक्स करा, कोमट पाण्यात त्याच्या गुठ्या तयार होतात. तर अशा प्रकारे हे तूप तापल्यावर त्यामध्ये आपण जिरं घातलं आणि जे आपण भाज्या घेतलेल्या मटर, फरसबी, गाजर, गाजरसुद्धा तुम्ही घ्यायचं आहे यामध्ये, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घेतलं नाही. तर इथे मटर, कांदा आणि फरसबी अशी आपण परतून घ्यायची आणि मका कॉर्न कॉर्नचे दाणेसुद्धा घेतलेले आहे मक्याचे. आणि अशा प्रकारे ते आपण तुपावर थोडेसे परतून झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. असे हाफ फ्राय थोडे परतून झाले की मग त्यामध्ये आपण मिरची घालायची, कारण आधीच घातली ना तर मिरचीचा तिखटपणा वाढू शकतो. आणि नंतर मग आपण हे आलं लसूण घातलं. तर ह्यातच तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता, थोडा हिंग पण आपण घालणार आहोत. हे चांगलं परतून घ्यायचं, तेलामध्ये फ्राय करायचं हाफ फ्राय. आणि थोडासा आपण हिंग घालायचा. हिंग हा कोणत्याही भाजीत तुम्ही वापराय वापरलाच पाहिजे. हिंग हा खूप छान असतो चवीसाठी आणि पचनाकरता पण खूप सुंदर असतो. तर इथे हिंग घालून झालेला आहे आपला.
आणि थोड्याशा पाण्यात आपण आता हे शिजवून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून त्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. आणि हे जे आपण मिक्स पिठांचं पातळ मिश्रण बनवलेलं तर त्यामध्ये तुम्ही काळी मिरी मिक्स करायची आहे. ते मी काळी मिरी मिक्स केली आपण पिठं भिजवतानाच आणि मग ते आपण मिश्रण सर्व त्या भाज्यांमध्ये घातलं. तर तुम्हाला जेवढं पातळ घट्ट हवं त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. पातळ हवं असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही जास्त घाला, कारण ते सर्व पीठ असल्यामुळे ते शिजून थोडंसं घट्ट होणार आहे. अशा प्रकारे ढवळून आपण पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेतलं आणि अशा प्रकारे काळी मिरीचा पण एक सुंदर स्वाद येतो. आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पूर्ण सूप तयार झाल्यावर थोडासा लिंबूसुद्धा तुम्ही पिळू शकता. खूप छान चव लागते लिंबामुळे. आणि असं असं हे सुंदर पौष्टिक नाचणीचं सूप आपलं तयार झालेलं आहे.